चल बोल.
कसा विषय झाला? विषय असा असतो आपल्याकडं,
एक नंबराची विषय झालाय बघा, नाही तर टोपा वाजवून झालाय किती बी
विषय असाच असतो.
विषय तसाच असतोय.
मी चाळीस चाळीस असतं, असं नसतंय. माझ्याकडे सोपा विषय नसतो.
संग्रह हाय का तुझ्या?
ए यार पूजा करते की नाही
तर आपण गेल्या कसं ना, गेल्या वर्षी आपण म्हणलं होतं ना चार लाख माल काढून दोघांना, तर आता ह्या वर्षी तिघ जण आहे.
केली की.
आता ह्या वर्षी किती सहा लाख, ह्या वर्षी सहा लाख माल काढायचा आहे. तर चालली पूजा आपली अशी. तर आपल्या तायडाची हे करून कोणी सुद्धा पोचली नाही व.
लावलं
लावलं का?
मला बारका फटाका पाहिजे. आता लावायचं. चल लाव.
दुकानात गेलो तो उशीर लागला, तुला तांबडा घेतला ती बॅट घेऊन येणार नाही तिकडं.
चल आणि इकडे काडी पेटी, काडी पेटी आण रे. बाबा कंदा आण रे काडी पेटी.
तर ही गाड्या तर आपल्याला इटा व्हायला लागते त्या.
तिथंच तिथंच आहे काढ जावा.
बघा.
हे आता का काय गाडीची पूजा
मालकासनं नारळ पुढे दे.
आणि बारकी गाडी हो?
तुझा तुझा.
बारकी गाडी
बारकी गाडी तिकडे आहे. असू दे आता.
अहो आणा की नाना, तुम्हाला लागते सारखी फिरवायला.
आणजा जा.
खराटा बी नाना पूजू द्या की.
लावा की हळद कुकू लावा की.
ए चालू आहे.
मी पुढतो नारळ. दाजी लावा हळद.
जावा की लावा. इकडं बघ की.
तसं का नीट उभा राही, उचल्यावर उभा राहिला.
खाली बसा बरं, चांगली पूजा करा.
होय, चांगली करतो.
हा आता भाव आहे तर माझा आहे का नाही?
होय म्हणलं की बाई.
हा किती ठेवणार आता दक्षिणा?
काय हो गरीब कुठं काय, आम्ही मोठं मालक आहे काय?
अहो मोठं सगळ्यात बारकं तर तुम्ही मालक आहे की ना तात्या. आता टोपा बिपा आणले की. हम्म अगं बाई ना ना ते खालचं झुमकं तुटलं की हाराचं, मग ते घाला मोठा आहे ते.
राहू दे.
हा राजा पावला का बघा, गाडी तशी भाग्याची आहे आहे ना, त्यामुळंच पावला.
पावला बघ ना.
तर झाली बघा अशी पूजा.
कुठं असं चार येते सीझन मध्ये एक
हे चिकून हे तर गाडा, हे तर सायकल, हे चाळण लागते. हे साचे आमचं आहे बघा. एकदा चार आयटम मिळते पडते ना. हे तर ह्याला बेड ग, हे तर हे हे तर पाटी, हे तर खराटा पूजा.
पेढा राहू दे तिचा.
आणि ही इटा मी थापलेल्या बा
मला दे थोडा पेढा.
माझ्या घरातला खाजा. तरी इटा
काय तुझ्या हातात असला पेढा?
नारळ आहे
हे घे मग.
तरी. आणि ही मालकाची गाडी. तर अशा आणि झालंय आपलं पाणी आहे, पाणी तर सगळे गेले आता, एवढीच राहिले ती का चारचाकी गाडीत.
हे काय?
तर मला घ्यायचं होतं सारवून, पण हो काही लयच ओला आहे. मग ह्या ओलीत कसं घ्यायचं सारवून, त्यामुळं राहिले सारवून. तर गेली जे त्याच्या आता. तर अशा प्रकारे असतंय आमचं हे.
खाऊ का पेढ? खाऊ का?
तर ताईला नटायचा नाद नाही ना काय नाही, नट म्हणलं तर नदली ना.
खाऊ का पेढा? खाऊ का पेढ?
हम्म
पेढ
आमचं पाहत नाही. अगं काय मीठ काय आहे बघू दादा काय म्हणतोय.
म्हणलं पेढा खाऊ का?
पेड हम्म खावा.
हं? चल.
हाय नमस्कार.
हाय नमस्कार.
तर बघा काय चाललंय या साफसफाई का हो?
बघा.
हा
होय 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 तू बस.
आता इटा काढायची त्या पूजेला.
हम्म तर साफसफाई चालली बघा यांची. तर सगळं असं साफसफाई करावं लागतं. तर इथं टाकले गावात बघा, अशी लेवल बिवल करून करावं लागते. हम्म.
राबीड कुठनं टाकणार आता?
काय आहे तिथं?
तर तुम्हाला दाखवते मी भुसा ती आणलाय. हो का, ही ही भुसा, ह्याला भुसा म्हणते रे. आणि भुसा ते त्या मातीत टाकायचा. तर केली बघा त्यांनी सुरुवात आता ह्याला आणायला, माती आणायला. कसे आहे डोक्यावर पाटी कशी? हा कसे काय डोक्यावर पाटी
हम्म चांगली.
चांगली आहे का? दरवर्षी इथं जवळ असते, पण त्या दिवशी साफसफाई करायचं होतं त्याच्यामुळे लांब टाकली. किती दोन पाट्या जाणार फक्त.
अकरा निघते ना का?
काय माहिती आता अकरा किती निघते ते. तर झाला ना टापाटा आले मॅडम. हम्म तर काय भुसा टाकायला लागले ते हाय का? तर तात्या मग या वर्षी तुम्ही हे नाही का तात्या इकडे या.
ए थांब जाऊ.
ह्या वर्षी फटाकड्या बिटाकड्या आणणार नाही का मग?
आणणार की फटाकड्या घेऊन.
आणणार का? निसा टोपा ते आहे का नाही दणकाच.
गेल्या वर्षी
तोप एक एक तोप आणि फटाकड्या, दुसरं काय नाही.
हा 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 बस.
मी टोपा घेणार.
हां
बा माना
आता बा मानता का कसं
बा मानतात की
बा मग आणतो की.
आणताय ना?
हां होय,
लवकर या पूजाला. किती वाजले आता? दहा वाजल्या.
आता पूजा तुमचं व्हायचं म्हणून आम्ही थांबलो या.
पण मालकाने लांब म्हणल्यावर कसं होतात त्या?
येतो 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 येतो, आलो लगेच.
हा येणार ना? बर बर या या मग. तर आता यात टाकायचं बघा पाणी टाकलाय भुसा. ते तेवढी एक पाटी टाकाय मग चांगलं होईल. टाका सगळं, नाही होत चांगले येते इटा त्या सगळ्या गाठीची फडा.
टाका टाका.
ए थांब दोन मिनिटं आलो, दोन मिनिट थांब.
गडबड करायची.
हा फुलं कशाला घेऊन चाललाय तात्या? फुलं
त्या गाडीत हम्म
आमच्या सामानाची माझ्या गवंडी कामाची आपल्या पूजा असते, मग ती फुलं घेऊन चाललो, दुसरं काय नाही.
पूजा होय यावं खरं. हम्म हम्म
आता आम्हाला पुन्हा माघारी इकडे यावं लागतं.
यावं लागतं
मग काय
काय करा, त्या मिश्रणानं पाणी पडायचं बाकी.
लगेच सुटतो की म्हणजे मुर ओली आहे लय पण पाण्याचा उपयोग
हा, वलीच माती आता.
बोले आता ह्या बाजूने चांगली मुरली त्याच्यामुळे आता चिखल बाहेर येणार बघा. बस मिक्स करा त्यात.
बस मिश्रण हो.
आता ह्याला राख टाकायची का नका? कशाला राख? पावसाने धुवून जातंय.
का आता अजून पाऊस चालू आहे.
तुम्ही गाडी आणली आणली
नाही म्हणलं
मग आता एवढं जण कसं जायचं का एका गाडीवर? ही आम्ही तिघ जण, तुम्ही दोघ जण, पाच जण.
आताच कुठलं काय काढलं, आमची पूजा होते पहिले जाताना.
हम्म तुम्ही पूजाला येताय नाही, पूजाला येणारच आहे का?
मला आज कधी आपला काय अर्थ नाही का?
तर वतलं बघा पाणी आता यात.
हा?
काटा मग
अजून अजून थोडं वतायचं, चेपर घालायचं ना काय.
कधी मी बोललो तुम्हाला कधी आवर भाषा कधी काय?
काय इथं काय तर गोळा कर.
आणि हे असंच वाचतं बरं का आता हे शर्ट आणि बरमोडा हे आता सीझन संपूस तर ही हे असं चालू राहणार आहे का ना हो?
मी फाटक्या कापडावर हिंडतो, पण आयुष्य सांगतो
हे असू दादा,
हे असंच बघा आता यांच्याकडे असंच.
मला शब्द शब्दात फाटक्या कापडावर हिंडतो.
हो हे माझा नंबर आहे.
हे आमचा नंबर हाय सहा नंबर.
त्यालाच किंमत.
तर चार त्या खोके ना एकदा चार इटा निघते ते.
किंमत कशालाच किंमत आहे त्याला.
तर काही हे असले काळे राग बी टाकावं लागते तर
असू द्या, थोडी टाकायची पण टाकावं लागतं.
मग काय,
मग पूजेला कशाला
असू दे की, पण टाकावं लागते.
काय ते उचलून पुढेच टाकायचं त्याला.
हा का
जाऊ द्या, टाकू द्या,
शिरा.
आपल्या नीतीप्रमाणे करायचं.
पण ती मार्काला तोटा नाही का तेवढा.
तर का असं तुडवायचं नाही बा
व्हिडिओ काढले काय सर.
चांगला करा बरं का, लय पातळ करू नका, थापा यावं येता.
नाही नाही नाही
झाला आजपासून जी सुरुवात होईल ती आठ महिन्याला सुट्टीच नाही का हाय.
मी आणून तुला इथं बस.
आठ महिने कशी आहे
चांगलं यावं म्हणजे चांगले फिनिशिंग. खिडकी ती निघून ये
जरा मोरून दे का मग.
मुरू द्या थोडा. तर चला आता मुरू द्यावा थोडा. तर म्हणलं दाखवावं तुम्हाला कसं आहे कसं नाही ते आपलं. तर अजून मालक बिलक काय आले नाही ते, मालक येतील आता. त्यांचं घरचं उरकलं तरी अकरा वाजतील. थोडं मुरू देता का चिक करताय?
जरा पाणी टाका थोडं,
लय पण पातळ केल्यावर बिरबीट होईल.
हा लय पातळ करू नका, जरा थोडा घट झाला तरी चालेल.
टाका की थोडं. नाही का?
हा हाय डब्यात भाऊ घरात बसा की. त्याला तोडायचा आणि त्याला जोडायचा लय असतोय त्याला. तिकडे काटा बिटा असतील अलीकडे घ्या. थोडं पाणी काय झालं तिकडे मारायला बघा. तरी आता मिसनी निघले ते, आधी असं पायानं तुडवायचं होतं हाय का ना हो?
हम्म.
त्याला थोडं करून ठेवा की घोटून जरा थोडं, मग असंच का वाळून जाईल की ते
नाही.
त्या पिऊस तर मुरल.
हं.
तर चला आपल्या घरी पाहुणे आले तर त्यांना चहा करते आता आणि येतात थापते मग परत. तर चला आता बाय.